संपलेल्या कुस्तीमध्ये कल्याणी गादेकर पुणे शहर विजयी. Sakshi Patil Sangli red costume, Srushti Bhosale Kolhapur blue costume. चालू कुस्तीनंतर शहात्तर किलो सिद्धी शिंदे पुणे जिल्हा red costume, Aishwarya Gore Raigad blue costume.
चाल पुढे. हा चल, रेड पॅसिव्ह, चल पुढे शाबास. तू चाल. हा शाबास, साईडला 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 बघतो. शाबास, दाब धर. आवळ आवळ नको उचलाय तांदूळ उचलाय. शाबास, मार एक तसाच मार के. चल ओके मस्त. चल शाबास, पुढे चालेल. हा साईडला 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 जायचं. हा शाबास, चल पुढं. शाबास, रेड पॅसिव्ह, चल पुढं. शाबास, थोडं रेड पॅसिव्ह, रेड पॅसिव्ह. हा शाबास शाबास शाबास, ये शाबास. ग्राउंड आवळ ग्राउंड
चला शहात्तर किलो सिद्धी शिंदे पुणे जिल्हा red costume, Aishwarya Gore Raigad blue costume.
ग्राउंड सहा झाले. ए साईडला खेळ रे. Ground चल राहू दे, चल राहू दे, चल क्वेश्चन दिलाय, चल राव. हा चल, दोन घ्यायचे. हा चल, पक्की मार, काय नाही गडबड नाही. घे ना साईडला तो आला. अरे शाबास, दोन, बस शाबास, बस बस बस.
मॅट क्रमांक तीन शहात्तर नंतर पन्नास किलो. चालू कुस्तीनंतर Ankita Phatle Kolhapur red costume, Reshma Dapal Satara blue costume, Vedika Sasane Kolhapur red costume, Pratiksha Bagade.